सन मराठीवरील लोकप्रिय मालिका तुझी माझी जमली जोडी प्रत्येकाच्या आवडीची आहे. मालिकेत सई आणि देवांशची जोडी अतिशय लोकप्रिय आहे. आता सई आणि देवांश प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेणार आहे. अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडणारी मालिका तुझी माझी जमली जोडी. या मालिकेतील देवांश म्हणजेच संचित चौधरी, प्रेक्षकांची आवडती सई म्हणजेच अस्मिता देशमुख, Anjali, वरुण, ओमी, जानकी, मामी, भैरवी, टोनी या सर्वांनीच आपलं काम उत्तम प्रकारे केलं. डिसेंबर 2023मध्ये सुरू झालेल्या या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. मालिकेच्या टायटल सॉन्गचा सुद्धा
वेगळा चाहता वर्ग आहे.
या मालिकेचं टायटल सॉन्ग अतिशय गाजलं. स्त्रियांच्या तर या मालिकेसोबत भावना जुळलेल्या आहेत. नुकतंच मालिकेने 500 भाग पूर्ण केले. त्यानिमित्ताने मालिकेतील कलाकारांनी धमाल मस्तीसुद्धा केली. काही दिवसांआधीच मालिकेत शमिका म्हणजेच रेवती लेलेची एंट्री झाली आणि आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेतील सर्व कलाकारांचा पडद्यामागे सुद्धा स्पेशल बॉन्ड आहे. सई आणि देवांची केमिस्ट्री चाहते नक्कीच मिस करतील. आता चाहते देवांचा चाम, सईचा निरागसपणा नक्कीच मिस करतील. तुम्हाला तुझी माझी जमली जोडी ही मालिका कशी वाटली आणि सई आणि देवांशला तुम्ही मिस कराल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.